नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, <clears throat> Madha तालुक्यातलं प्रकरण, म्हणजेच माढा तालुक्याला करमाळ्याला DYSP बसतो. माढा तालुक्याचा देखील दोन तालुक्याला एक DYSP. आणि ज्या अंजली कृष्ण आहेत त्यांचं महाराष्ट्रभर जे आता गाजते, अजित पवार यांनी जी धमकी दिली त्यांना व बेकायदेशीर मुरुम उत्खननाचं जे प्रकरण आहे आपण पाहिलं असेल, त्या प्रकरणाबाबत अजित पवार काय बोलले हे देखील आपण पाहिलं असेल. आता या IPS अधिकारी जे आहेत या मूळच्या केरळच्या तिरुवनंतपुरम या ठिकाणचे आहेत. त्यांचा <clears throat> Thiruvananthapuram या ठिकाणच्या ते आहेत. 12 डिसेंबर 1997 रोजी त्यांनी सामान्य कुटुंबात जन्मलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या वडिलांचा छोटासा व्यवसाय आहे आणि आई कोर्टामध्ये टायपिस्ट आहे. आणि सामान्य कुटुंबातली येणारी ही मुलगी IPS बनली आणि या IPS अधिकाऱ्यांना अजित पवारांनी धमकवलं तर अजित पवारांवरती कोणत्या पोलीस स्टेशनला काय गुन्हा दाखल होऊ शकतो ते देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. आणि अशा अधिकाऱ्यांना, इमानदार अधिकाऱ्यांना धमकवणं हे राजकारणाचं काय नवीन राहिलेलं नाही, परंतु त्यातले त्यात सत्तेचा किती गैरवापर करावा हे देखील औचित्याचं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये अशी सध्याची परिस्थिती झालेली आहे की IAS, IPS किंवा इतर अधिकारी असतील, तालुका अधिकारी असतील किंवा इतर कोणी अधिकारी असतील, या अधिकाऱ्यांना धमकवणं, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देणं, त्यांना चौकशा ईडीच्या त्यांच्या लावणं, सीबीआयच्या लावणं, कुठल्या तरी एखाद्या अधिकाऱ्याला धरून मोठ्या IAS IPS ला जेलमध्ये टाकणं आणि यामुळं इतर सर्व अधिकारी हादरून जातात की बाबा नको ह्या राजकारण्यांच्या नादी लागायला, हे आपल्याला सुद्धा जेलमध्ये टाकतील आणि आपल्याला सुद्धा आपली सुद्धा बेकारी करून टाकतील. यामुळं काही अधिकारी घाबरून जातात, परंतु काही असेही अधिकारी आहेत की ते अजिबात घाबरत नाहीत, कशालाच काही व्हायचंय ते होऊ दे असं म्हणणारे देखील अधिकारी आहेत. आणि हे अधिकारी मात्र यांना योग्य ठिकाणी पोस्टिंग मिळत नाही. जसं तुकाराम मुंढे म्हणून महाराष्ट्रात IAS अधिकारी आहेत, ते सोलापूरला जिल्हाधिकारी होते, नवी मुंबई महापालिकेला आयुक्त होते.
आपण त्यांचं काम पाहिलेलं आहे, नियमाला धरून त्यांचं काम आहे. पुणे महापालिकेचे जे PMPL बस आहेत याला देखील ते आयुक्त राहिलेले आहेत आणि त्यांची बदली बघा जवळपास 50-60 वेळा त्यांच्या बदल्या झाल्या असतील. म्हणजे एका ठिकाणी एक वर्ष सुद्धा त्यांना पदभार भेटत नाही. चांगलं काम करायला गेलं की तिथं अडचणी आणल्या जातातच. असंच बघा आता काहीसं उदाहरण हे करमाळा तालुक्यातलं देखील आहे. करमाळा आणि माढा या दोन तालुक्याला मिळून एक DYSP office आहे आणि त्या DYSP ला म्हणजे शिकाऊ DYSP म्हणजे IPS अधिकारी आहेत, परंतु त्यांचं पहिलंच पोस्टिंग असल्यामुळं त्यांना DYSP दर्जाचं DYSP पद दिलेलं आहे. आता या करमाळा आणि माढा त्यांनी त्यांच्या ज्या हद्दीमध्ये जे आहे या ठिकाणी पूर्णतः त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय सगळे बंद केलेले आहेत. गुटखा बेकायदेशीर बंद केलेला आहे. एखादा माणूस जर गुटखा खाऊन दिसला तर त्याला 25,000चा दंड केलेला आहे. विकणाऱ्याला सुद्धा जेलमध्ये टाकलं जातंय. म्हणजे त्यांनी शिस्त अतिशय जबरदस्त अशी शिस्त या भागामध्ये लावलेली आहे. करमाळा असेल, माढा तालुका असेल. आता या ज्या IPS अधिकारी आहेत अंजली कृष्णा यांचा आणि अजित पवारांचा वाद कसा झाला हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता मूळच्या त्या केरळच्या तिरुवनंतपुरम या ठिकाणच्या आहेत. या ठिकाणी जन्म त्यांचा 12 डिसेंबर 1997 रोजी झालेला आहे. त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या आहेत. त्यांचे वडील लहानसा छोटा मोठा व्यवसाय करतात, तर त्यांची आई जी आहे ही आई कोर्टामध्ये टायपिस्ट आहे. आता त्यांनी UPSC मध्ये CSE 2022-23 मध्ये AIR 355 ची रँक मिळवत त्यांनी IPS पद हे मिळवलेलं आहे. आता या सर्वसामान्य कुटुंबाची माणूस व्यक्ती जन्माला आलेली असते किंवा सर्वसामान्य कुटुंबात जगणं कसं असतं, जीवन कसं असतं, हालाकीची परिस्थिती कशी असते हे सगळं पाहिलेलं असतं. यामुळं असे काही अधिकारी हे शिस्तप्रिय असतात. म्हणजे ज्यांनी गरिबी पाहिलेली आहे त्याला गरिबीची जाण असते की आपल्या <clears throat> सारखंच जर दुसरं कोणी गरीब कुटुंबातील लोक आहे तर ह्यांची काय हालत असते, काय अवस्था आहे असते, ही सगळी जवळून पाहिलेली आहे असते. आणि असे काही अधिकारी शिस्तप्रिय असतात, <clears throat> कडक असतात. परंतु या देशामध्ये, राज्यामध्ये अशा शिस्तप्रिय अधिकाऱ्याला कुठंही थारा दिला जात नाही. आता हेच उदाहरण काहीसं आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. आता याचंच उदाहरण म्हणून आपण पाहू शकता की बाबा या करमाळ्याच्या DYSPना अजित पवारांनी कशा प्रकारे धमकवलं त्या अधिकाऱ्याला. आता हे देखील आपण पाहू शकता. म्हणजे काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये चालली, तर ह्या अशा <clears throat> परिस्थितीमध्ये नेमकं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हे देखील आपण बघणं गरजेचं आता सध्या झालेलं आहे. म्हणजे देशामध्ये, राज्यामध्ये खरं काम करणाऱ्या अधिकाऱ्याला नेहमी त्याला अडचणीत आणण्याचं काम हे अशा लोकांकडून केलं जातं. हे आपल्याला वारंवार दिसलेलं आहे. आता जे चांगलं काम करतंय, आता अशा माणसाला जर हे लोक धमकावत असतील आणि त्याला जर धमकावण्याची प्रकरणं होत असतील तर हे अतिशय गलिच्छ आणि वाईट असं राजकारण आहे. आता ह्याच्यावरती अनेक नेत्यांनी टीका टिप्पणी केलेली आहे. आता टीका टिप्पणी तर वारंवार झालेली आहेत. आता अजित पवारांवरती सध्या मोठ्या प्रमाणामध्ये टीका करण्यात आलेली आहे की बाबा अजित पवार सारख्या माणसानं जर असं लोकांना जर धमकावलं तर मात्र काय, म्हणजे एक महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं जर लोकांना धमकावत असेल, त्यांच्या कामापासून रोखत असेल तर मात्र या लोकांवरती कारवाई होणं देखील तितकंच गरजेचं आहे, असं देखील काही जणांचं. आता हा व्हिडिओ पहा आपण, बघा.
क्या तुम्हारे भी पिंपल पे चेहरे।
बघा,
स्वागत है मेरा आपके चैनल पे।
अजितदादांनी कसं या व्यक्तीला धमकवलेलं आहे हे आपण पाहू शकता.
मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही।
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि IPS अधिकारी अंजली कृष्णा यांचा एक फोन व्हायरल झाला आणि तो प्रचंड चर्चेत झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना ज्यांनी फोन लावला होता तेच बाबाराजे जगताप आपल्यासोबत आहेत. नक्की काय घडलं होतं? अजितदादांना फोन लावून दिला आपण IPS अधिकाऱ्यांना, काय नक्की?
सर एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं है तो सर एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्ड। हेलो, हाँ।
हे आपण पाहिलं असेल की अजित पवारांनी कशा प्रकारे या अधिकाऱ्याला धमकी दिली.
उपमुख्यमंत्री अजित पवार IPS अधिकारी
हे धमकी देणं कितपत योग्य आहे? आता ही सर्वसामान्य कुटुंबातले येणारी ही व्यक्ती, त्यांची आई वडील हे आपण बघू शकता. जर असं जर अधिकाऱ्यांना धमकवलं जात असेल तर यावरती आता पोलीस प्रशासन तर काही गुन्हा दाखल करून घेणार नाही का? तर पोलीस प्रशासनातल्याच एका DYSP दर्जाच्या म्हणजे IPS अधिकाऱ्याला दमदाटी दिलेली आहे. आता त्याहून दुसरा विषय असा आहे की अजितदादा हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे की अगदी कुठं काही झालं म्हणजे अगदी सोमनाथ सूर्यवंशी हत्या बघा, पोलिसांनीच हत्या घडवून आणली तर त्याच्यावरती गुन्हा दाखल केला का? अजिबात नाही दाखल केला. कोर्टाच्या आदेशाने, कोर्टाने आदेश दिला की सगळ्यांवर गुन्हा दाखल करा, तरी देखील अज्ञात व्यक्तींवरती गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये राजकारण एवढं खालच्या पातळीला गेलेलं आहे की या राजकारणामध्ये अनेकांचा बळी जायला लागलेला आहे. आता ह्या प्रकरणामध्ये बघा, आता अजित पवार यांनी कुर्डवाडी म्हणजे माढा तालुक्यातलं कुर्डवाडी हे गाव आहे आणि कुर्डवाडीमध्ये कुर्डू म्हणून छोटंसं गाव आहे. माढा कुर्डवाडीला लागूनच एक 5-6 किलोमीटरवरती कुर्डू म्हणून गाव आहे. या ठिकाणी काही लोक बेकायदेशीर उत्खनन म्हणजे मुरुम उचलत होते, याची कुणकुण, याची तक्रार डीवायएसपीकडे गेली. त्यानंतर साहजिकच डीवायएसपी या ठिकाणी आल्या आणि त्यांनी कारवाई करण्यास सांगितलं. त्यानंतर मात्र इथं जो असणारा बाबा जगताप म्हणून एक कार्यकर्ता आहे या राष्ट्रवादी काँग्रेसचा, या कार्यकर्त्यांनी थेट अजित पवारांना फोन केला आणि अजित पवारांना सांगितलं की इथं कारवाई करायला लोक आलेले आहेत, या डीवायएसपी मॅडम आहेत आणि ह्या काय ऐकत नाहीत, त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांवर कारवाई केलेली आहे. तर असं सांगितलं आणि अजित पवारांनी सांगितलं दे त्या अधिकाऱ्याकडे फोन, कोण आहे तिला कळत नाही का? मग अजित पवार यांनी त्या कशा प्रकारे धमकी दिली आपण व्हिडिओच्या माध्यमातून देखील पाहिलेलं आहे. अजितदादा यांनी त्याला धमकावलं की मी डेप्युटी सीएम बोलतोय आणि ती कारवाई तात्काळ थांबवा, मी आदेश देतोय, मैं आपको आदेश दे रहा हूं, वो जल्दी रुकाये, अशा पद्धतीचे धमकीवजा इशारा दिला आणि त्यानंतर कारवाई करण्याचेही इशारा देण्यात आला. आता अजित पवार यांच्यावरती याबाबत गुन्हा दाखल होऊ शकतो आणि पण <clears throat> police प्रशासन करणार नाही आणि या अंजली कृष्णा देखील करणार नाहीत, का तर त्यांना देखील नोकरी करायची आहे. पुढे जाऊन असं व्हायला नको की बाबा आपल्यावरती नोकरीमध्ये काहीतरी अडीअडचणी निर्माण होतील, असं व्हायला नको म्हणून त्या करणार नाहीत. परंतु काही सामाजिक कार्यकर्ते हे हायकोर्टामध्ये गेलेले आहेत की अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि त्या अनुषंगाने मात्र अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तो गुन्हा कोर्टाच्या आदेशाने बघा, सरकारी कामात अडथळा आणणे, एखाद्या महिलेला धमकवणे, कामकाजात अडथळा निर्माण करणे, त्या सरकारी अधिकाऱ्याला धमकवणे, असे एक 5-6 कलमांतर्गत <clears throat> Kurduwadi police स्टेशनला अजित पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि काही जण हायकोर्टात देखील गेले असल्याचे समजते. त्यांनी अजितदादा यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील केलेली आहे आणि यामुळं अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तो देखील कुर्डवाडी म्हणजे करमाळा DYSPच्या हद्दीतच कुर्डवाडी पोलीस स्टेशन आहे. कुर्डवाडी पोलीस स्टेशनमध्ये कुर्डवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुर्डू हे गाव येतं आणि या कुर्डूमध्ये अजित पवार यांच्यावरती साहजिकच गुन्हा दाखल होऊ शकतो अशी शक्यता सध्याची निर्माण झालेली आहे. आणि या प्रकरणामुळे कुठंतरी अजित पवार हे अडचणीत आले आहेत असं आपल्याला एकंदरीत सध्या तरी दिसतंय. आता बघूया पुढं काय होतंय ते देखील पाहणं महत्वाचं आहे. अजित पवार हे आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रभर अजित पवारांचे म्हणजे कसं दमदाटी देणं हे ते कसं सुरू असतं हे देखील आपण पाहिलेलं आहे. अजित पवारांच्या राजकारणाची पद्धत देखील पाहिलेली आहे. पुढं काय होतंय ते देखील आपण आता बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.